हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या कथामालेतली चाळीसावी कथा आपण ऐकतो आहोत, त्याचा आज आपण दुसरा भाग ऐकू. मागील भागामध्ये आपण शेवटी बघितलं की श्री नवलकिशोरजी या बलराम आणि श्रीकृष्णांच्या अलौकिक दर्शनाने चकित, स्तंभित आणि संमोहित झाले होते. एकटक त्या बालकांकडे बघत होते. व्रजमाई भिक त्यांना भिक्षा घालण्यासाठी आटा घेऊन आलेलीही त्यांना कळलं नव्हतं. तेव्हा माईने शेवटी त्यांना हाक मारली. त्यावरती ते म्हणाले की मैया, ही मधुकरी राहू दे, मला तुझ्या बालकांच्या थाळीतली थोडीशी महेरी दे. आता व्रजमाई आणखीनच चकित झाली. ती म्हणाली, काय महेरी, आणि तीही बालकांची उष्टी? बाबा, आज तुला काय वेड लागलंय का? रोज तर आत्तापर्यंत तुला अगदी चांगली ताजी पोळी दिली तरी तू नेत नव्हतास, आणि आज एकदम माझ्या बालकांची उष्टी महेरी मागतो आहेस तू? व्रजमाईसाठी यापेक्षा आश्चर्याची गोष्ट कोणची असणार आहे? पण तिला बिचारीला काय माहीत की ती आत गेल्यानंतर इकडे काय नाट्य झालं आणि सगळं काही उलटपलट झालं. त्यांच्यावरती नंदलालाने काय जादू केली आहे. आता ते पहिल्यासारखे कडक सोवळ्याचे आणि शिवाशिव मानणारे ब्राह्मण राहिलेले नाहीत की जे असं समजत होते की कोणत्याही पदार्थावरती कुणाची सावली किंवा नजर जरी पडली तरी ते दूषित झालं आणि कुणाच्या हातचं ते खात नव्हते. अगदी कुणी आपल्या हाताने बनवून देवाला नैवेद्य दाखवून त्यातला प्रसाद दिला तरीही ते खाण्याबद्दल संकोच करत होते. आत्ता त्यांना कुठे समजलेलं होतं की ठाकूर हा द्रव्यते द्रव्याच्या शुद्धतेचा भोगता नाही, तो त्याला मानत नाही, तर तो प्रेम मानतो. हा ठाकूर प्रेमाचा ठाकूर आहे, तो नामाने नाही तर प्रेमाने प्रसन्न होतो. बाबा म्हणाले, मैया, मी वेडा नाही, मी आत्ता शहाणा झालो आहे. आत्तापर्यंतचं माझं वेडेपण हे आत्ता दूर झालेलं आहे. आता उशीर करू नको, मला लवकर ती महेरी दे. बाबांच्या नेत्रातून प्रेमाश्रूंच्या धारा प्रवाहित होत होत्या आणि त्यांचा क कंठ दाटून आलेला होता. व्रजमाईला आता मात्र खात्री पटली की आज बाबाला नक्कीच वेड लागलेला आहे. तिला काय करावं ते समजेना आणि ती गुपचूप उभी राहिली. ती काही हालचाल करत नाही असं पाहिल्यावरती बाबा स स्वतः पटकन पुढे झाले आणि त्या बालकांच्या थाळीतून एक मुठभर महेरी त्यांनी उचलून घेतली. नंतर ते महेरी खाऊ लागले.
व्रजमाई पाहतीये आणि आपल्या मुठीतली महेरी नवलकिशोर दासजी अगदी आनंदाने चाटून चाटून खातायत. खाता खाता त्यांना असं वाटू लागलं की एका अलौकिक स्वादाचा ते आनंद घेत आहेत आणि तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती पसरलेला होता. आनंदाश्रूने त्यांचा चेहरा आणि त्यांचं उपरणं भिजून गेलेलं होतं. ती महेरी घेऊन त्या व्रजमाईच्या आश्चर्यचकित अवस्थेत तिला तसंच सोडून बाबा त्या आनंदाच्या लहरींवरती तरंगतच तिथून बाहेर पडले आणि आपल्या ठिकाणी गेले. या घटनेनंतर बाबा पूर्ण बदलून गेले आणि बाबांच्या उपासनेमध्ये एक नवीनच वळण आलं. त्यांच्या मनामध्ये एक नवीनच खळबळ माजली. ते विचार करू लागले, मी इतके दिवस विष्णू भगवंताची उपासना केली, पण त्यांनी आजपर्यंत मला एकदाही दर्शन दिलं नाही. आणि हा कन्हैया, हा नंदलाल पहा, मी त्याची भजन सेवा करत नाही तरीसुद्धा आपणहून त्याने माझ्यावरती अशी कृपा केली. हा किती दयाळू आहे, किती भोळा आहे. विष्णूच्या उपासनेमध्ये किती मर्यादा आहेत, किती संभ्रम आहे, किती संकोच आहे. आणि इथे पहा, न कोणत्या प्रकारचा संभ्रम, ना कोणत्या प्रकारची संकोचता, इथे काही टिकतच नाही. ह्याला पाहताच असं वाटतं की जसं काही हा जन्मजन्मांतरापासून माझाच आहे आणि मी त्याचा आहे. मनात असं येतं की ह्याला हृदयाशी धरून प्रेमाच्या अश्रूंनी त्याचे चरण धुवावेत आणि बस त्याला नुसतं कवळून राहावं आणि कधीही आपल्यापासून दूर करू नये. विष्णू भगवंत आपल्या उच्च सिंहासनावरती बसून दुरून आपण दिलेल्या प्रसादाचा, नैवेद्याचा स्वीकार करतात आणि प्रसाद आपल्यासाठी ठेवून देतात. आणि हा व्रजाचा मालक, हा व्रजभूमीचा लाल बघा, घरोघरी व्रजवासियांच्या घरी स्वतःहून जातो, त्यांची त्यांच्या ताटातलं उष्ट खातो आणि त्याच्यामध्ये त्याला किती सुख आणि आनंद मिळतं. किती विलक्षण आहे हे. या सगळ्या विचारांच्या फलतः असं झालं की बाह्यतः तर ते पूर्ववत विष्णूची उपासना करत राहिले, पण चिंतनामध्ये नंदलाल डोकावत राहिले नव्हे, डोळ्यांच्या माध्यमातून त्यांनी आता या नवलकिशोरजींच्या हृदयामध्ये ठाण मांडलेलं होतं आणि हृदयाचा पूर्ण कब्जा घेतलेला होता. त्यामुळे त्यांना ध्यानाला बसल्यावर विष्णूंचं ध्यान करायचं असायचं तर तिथे नंदलाल येऊन बसायचे. ते प्रयत्न करायचे की आपण विष्णू भगवंतालाच आठवावं आणि त्यांचंच ध्यान करावं. पण जणू आता विष्णू भगवंतासाठी तिथे काही जागाच राहिलेली नव्हती. अशा प्रकारे दिवस रात्र व्यवहार करताना सुद्धा त्यांच्या डोळ्यासमोर ते अलौकिक दर्शन तरळे आणि ते त्या चिंतनामध्ये बुडून जात. एकदा त्या नंदलाल बाबाच्या मंदिरामध्ये, प्रांगणामध्ये ते या अशा प्रकारच्या चिंतनामध्येच बसलेले होते आणि अचानक त्यांच्या प्रत्यक्ष उघड्या डोळ्यासमोर त्यांना एक विलक्षण दृश्य दिसू लागलं. नंदलाल छोटेसे होते आणि गुडघ्यावरती रांगत रांगत त्यांच्याकडे येत होते. पण तिकडून त्यांच्याकडे येता येता ते मध्येच थांबायचे आणि बसायचे आणि आपल्या त्या फरशीनी, त्या खराब फरशीनी जखमी झालेल्या आणि खरचटलेल्या गुडघ्यांवरती हात फिरवायचे. त्यांचे गुडघे लाल झालेले होते. या प्रकारे चिंतन करता करता बाबांचे डोळे आपोआप मिटले आणि ते ध्यानात गेले. त्या ध्यानामध्ये नंदलालाने त्यांना येऊन दाखवले आपले गुडघे आणि तो अगदी छोट्या बाळ बाळ बालकासारखं म्हणाला, बाबा पहा ना, माझ्या पायाला किती खरचटलंय, खड्डे पडलेत माझ्या पायाला. बाबांना नंदलालाचे हे कष्ट पाहावेना, त्यांचं मन भरून आलं. त्यांनी निश्चय केला की काहीही जरी झालं तरी लवकरात लवकर नंदलालच्या या मंदिराची ही जी फरशी आहे ती बदलायची आणि तिथे अगदी संगम उत्तम संगमरवराची गुळगुळीत अशी फरशी घालायची आणि हे कार्य आपल्याला करायचंच आहे. दुसऱ्या दिवशी ते जोधपूर या राज्यामधील मकराना ह्या गावामध्ये गेले. तिथे पोचल्यानंतर फरशीच्या एका सर्वात मोठ्या व्यापाऱ्याला ते जाऊन भेटले आणि नंदलालाच्या मंदिरासाठी त्यांनी संगमरवराच्या फरशीची त्याच्याकडे भिक्षा मागितली. तो व्यापारी अतिशय आनंदाने म्हणाला, बाबा जितके तुम्हाला फरशी पाहिजे आणि जे बाकीचं सामान पाहिजे ते सगळं तुम्ही घेऊन जा. ज्या भगवंताने तुम्हाला पाठवलेलं आहे त्या भगवंताने मलाही कालच तुमचं नाव सांगितलं आणि तुम्ही आल्यानंतर फरशीच काय आणखीही सर्व मदत तुम्हाला देण्याची मला आज्ञा केलेली आहे. तुमच्यामुळे बाबा मला माझ्या इष्ट देवतेचं दर्शन मिळालं, असं म्हणून त्याने बाबांचे पाय पकडले. त्यावेळेला जोधपूरपासून मथुरेपर्यंत रेल्वे गाडीची काही व्यवस्था नव्हती. त्यामुळं आता बैलगाडीनेच संगमरवरी फरशी आणि बाकीचे सगळं सामान हे येऊ लागलं. लवकरच नंदलालच्या मंदिराच्या डागडुजीचं आणि सुधारणेचं काम सुरू झालं. मंदिरातही काही व्यवस्था नव्हती, ती डागडुजी करण्यात आली आणि जगमोहनमधील सुंदर संगमरवराची फरशीही आता तयार होऊ लागली. लवकरच या बातमीने सगळ्या गावामध्ये हलचल माचवली आणि सर्वजण त्यांना जी काय जमेल ती मदत करू लागले. अर्थातच हा दोन वेळा जो दर्शन झालेलं होतं ती गोष्ट सर्वांनाच हळूहळू समजली. मंदिर तर तयार झालं, फरशीही सुंदर तयार झाली, एवढंच नव्हे तर मंदिराच्या बाहेर एक घुम घुमटी म्हणजे ज्याला छत्री म्हणतात हिंदीमध्ये, तशी तयार करण्यात आली आणि शरद ऋतूमध्ये इथे नंदलाल यांचा विग्रह आणून विराजमान केला जातो. त्या मंदिराच्या भिंतीवरती जे काही शिलालेख लिहिलेले आहेत त्यामध्ये अशा प्रकारच्या चार ओळी लिहिलेल्या आहेत आणि ज्याच्यातून हा सगळा इतिहास सांगितलेला आहे. देखो कृष्ण दयाल जीवन के उद्धार हित, रचौ महल नंदलाल नौल रुधा में बैठके, सोढ़ा बिछवायो नंदलाल सिंगमर निज महल में, देखो कृष्ण दयाल दई बडाई नवल को. अशा प्रकारे ह्या संपूर्ण घटनेचा इतिहास तिथे लिहिलेला आहे. दोन वेळा अशा प्रकारे अलौकिक दर्शन झाल्यामुळं नवल किशोरजी हे अंतर्बाह्य बदलून गेले होते. आता व्रजभूमीतील प्रत्येक घरामध्ये नंदलाल आहे हे त्यांना कळलेलं होतं. त्यामुळं ते स्वपाकी म्हणजे स्वतःच करून खायचं ह्या नियमाचे राहिलेले नव्हते. तर ते व्रजभूमीमध्ये आता मधुकरी घेत असत. पण नंदग्रामच्या बाहेर किंवा व्रजभूमीच्या बाहेर, बहुतेक नंदग्रामच्या सुद्धा बाहेर ते कुणाच्या हातचं खात नसत. बाहेर गेले की कोरांना मागून ते स्वतःच आपला स्वयंपाक करत असत. अशाच प्रकारे त्यांचं जीवन चालू होतं आणि आता त्यांची कीर्ती सर्वत्र पसरलेली होती. आता त्यांचे काही शिष्यही झालेले होते. एकदा ते आपल्या जुगल किशोर नावाच्या एका शिष्यासह मथुरा गेलेले होते, मथुरेमध्ये गेलेले होते. जुगल किशोर यांना त्यांनी बाजारामध्ये पाठवलं की आपल्याला आता भगवंताच्या साठी स्वयंपाक करायचा आहे, तर थोडंसं तूप घेऊन ये.
जुगल किशोर हे एका किराणा मालाच्या दुकानावरती गेले आणि त्यांनी तिथे प्रसादासाठी, नैवेद्यासाठी तूप मागितलं. दुकानदार भाविक होता. तो म्हणाला, घेऊन जा बाबा, तुम्हाला किती हवं तेवढं न्या. जुगल किशोर म्हणाले, पण माझ्याजवळ पैसे नाहीत. तेव्हा तो दुकानदार म्हणाला, पैसे कोण मागता आहे तुम्हाला? ठाकूरजींच्या सेवेसाठी माझ्याकडून आज हे तूप तुम्ही घेऊन जा. तूप दिलं बनियाने आणि बनियाच तो तो म्हणाला, बाबा मला काही मूल मूल बाळ नाही आहे हो. तुमचे गुरुदेव हे सिद्ध महात्मा आहेत, त्यांना अनेक सिद्धी प्राप्त आहेत. माझ्यातर्फे त्यांना सांगा ना की माझ्यावर काही कृपा करा. भोले भाले आणि उदार स्वभावाचे जुगल किशोर हे पटकन बोलून गेले, अच्छा अच्छा, होईल होईल, कृपा होईल. मग ते तूप घेऊन परत आले. श्री नवलकिशोरजी यांनी विचारलं, काय रे, तूप कुठून आणलंस? त्यावर भोळ्या भाळ्या जुगलकिशोर यांनी सगळा वृत्तांत जसा झाला होता तसाच सांगितला. ते ऐकून नवलकिशोरजी यांना खूप राग आला. त्याच्या पाठीवरती एक चापटी मारून ते त्याला ओरडले, मूर्ख, कृपा विकत फिरतो आहेस, कृपेचा धंदा करतोस, आज माझी कृपा वे विकून आलास, उद्या मला विकून येशील, चल जा इथून, मला आता तुझं तोंडही पाहायचं नाही. तेव्हा कुठं जुगल किशोर यांना आपली चूक लक्षात आली आणि बाबांचे चरण पकडून ते रडू लागले. ते म्हणाले, बाबा क्षमा करा, माझ्या लक्षातच आलं नाही हो, मी आता पुन्हा असं कधीही करणार नाही. मी त्या व्यापाराला जाऊन सांगतो की हे घे बाबा तुझं तूप, आणि बाबा काय तुझ्यासाठी काही कृपा बिपा करून तुला मूलबाळ देणार नाहीत. त्यांच्या या विनयाने नवलकिशोरजींचा राग काहीसा शांत झाला आणि मग ते म्हणाले, बरं ठीक आहे, आता तू वचन देऊनच आला आहेस ना, तर नंदलाल त्याच्यावरती कृपा अवश्य करतील. पण वेड्या, अरे तुझ्या लक्षात आलं नाही, तुला त्या व्यापाऱ्यांनी फसवलं. हे या एवढ्याशा तुपाच्या बदल्यात त्यांनी आपल्या पदरामध्ये मुलगा घेतला, हे तुला कळलं नाही, हा काय व्यवहार झाला का? जा आता त्याला जाऊन सांगून ये की मुलगा होईल, पण मूल झाल्यानंतर नंदलालाची गुलाबजलाची सेवा नित्य तुला करावी लागेल. जुगल किशोरजी बिचारे गेले आणि त्यांनी त्या व्यापाऱ्याला तसंच सांगितलं. ते ऐकल्यावरती तो व्यापारी इतका प्रसन्न झाला की जसं काही त्याला आत्ताच पुत्रप्राप्ती झालेली आहे. त्याने नंदलालाच्या गुलाबजलाची सेवा अंगीकारली आणि लगेच त्याची व्यवस्था करून लगेच ती सेवा सुरूही केली. काही दिल दिवसानंतर त्यांना खरोखरीच मुलगा झाला आणि या भगवंताची आठवण म्हणून त्यांनी त्या मुलाचं नाव नमो असं ठेवलं.
अजूनही ही गुलाबजलाची सेवा त्यांच्या कुटुंबाकडे आहे. आता पुढील जी कथा आहे, कथाभाग आहे तो आपण पुढच्या भागामध्ये ऐकूया. हरिओम.